वामनभाऊ महाराजांच्या नारळी सप्ताहाचा सांगत्याचा कार्यक्रम आहे. ज्या व्यासपीठावर मुख्यमंत्री, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे या ठिकाणी येणार आहेत, तेच व्यासपीठ या ठिकाणी आपल्याला पाहिलं गेलं तर त्याची सुसज्ज तयारी अशी या ठिकाणी करण्यात आलेली आणि बारकाईनं पाहिलं गेलं तर बीड प्रशासनाचं देखील पूर्णतः या कार्यक्रमावरती लक्ष आहे. आणि माझ्यासोबत ज्या गडाच्या माध्यमातून हा वामनभाऊ महाराजांचा सप्ताह पार पडतोय ते गहिनीनाथ गडाचे महाराज मंडळी माझ्यासोबत आहेत. खूप चांगला योग येणार आहे. उद्या CMच्या समोर तुम्हाला भजनाचा एक वेगळा आनंद घ्यायला मिळणार आहे. काय प्रतिक्रिया बरं?
रामकृष्ण हरी. यदक्षरम मनाख्येयम आनंदम मजमव्ययम श्रीमन वामननाथेती ख्यातम दैवतम अहम आश्रये. श्री संत वामनभाऊ महाराज यांनी प्रारंभित केलेला नारळी सप्ताह मौजे घाटशीळ पारगाव यावर्षी 93 वर्ष मोठ्या उत्साहात आणि भव्य दिव्य अशा वातावरणात संपन्न होत आहे. गेली 7 दिवस आपण भजन, कीर्तन तथा प्रसाद या सर्व गोष्टींचा लाभ घेतलेला आहे, घेत आहेत. आणि उद्या या 7 दिवसाची सेवा संपन्न झाल्यानंतर उद्या काल्याच्या कीर्तनाने महंत हरिभक्तपरायण श्री गुरु विठ्ठल महाराज शास्त्री श्री क्षेत्र गहिनीनाथ गडकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने उद्या सप्ताहाची सांगता होत आहे. आणि त्याचबरोबर काल्याच्या कीर्तनानंतर या राज्याचे मुख्यमंत्री श्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब उद्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. श्री संत वामनभाऊ महाराज तथा महंत श्री विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या दर्शनाचा तसेच आशीर्वाद घेण्यासाठी इथे उपस्थित राहणार आहेत. तरी मी गडाच्या वतीने सर्व भाविकांना आवाहन करतो की आपण या परंपरेचा तथा या अधिष्ठानाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसेच प्रसाद ग्रहण करण्यासाठी बहुसंख्येने उद्या उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
या अगोदर कधी मंत्री पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांच्या समवेत की तुम्हाला भजनाचा वगैरे लाभ वगैरे घेता आला, मात्र मुख्यमंत्री फडणवीस हे प्रथमच तुमच्या समवेत उद्या राहणार आहेत.
मुख्यमंत्री साहेब गडावर पुण्यतिथीच्या कार्यक्रमासाठी येत असतात, पण महाराष्ट्रामध्ये नारळी सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी प्रथमच मुख्यमंत्री जर येत असतील तर ते गहिनीनाथ गडाच्या नारळी सप्ताहासाठी येत आहेत.
ज्यावेळेस हा मॅसेज तुम्हाला समजला की तुमच्या या गडाच्या नारळी सप्त्याला येतात, त्यावेळेस काय भावना झाल्या बरं तुमच्या सगळ्या महाराजांना?
फार छान प्रश्न आहे.
मॅसेज हा आहे की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री होण्याच्या आधी 4 महिने गुरुवर्य महंत विठ्ठल महाराज शास्त्री श्री क्षेत्र गहिनीनाथगड यांनी आधी 4 महिने सांगितलं होतं, असं भाकीत केलं होतं. आणि तुका म्हणे खरे झाले, एका बोले संताचिया, एकाच संताचिया बोले खरे झाले, असं त्याचा अर्थ आहे. आणि तो आशीर्वाद पुन्हा पुन्हा मिळावा. संत वाङ्मयामध्ये पुनरपी पुनरपी या न्यायानुसार आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्री पंकजाताई मुंडे साहेब या कार्यक्रमाला येणार आहेत. हा सर्व भाविकांना दिवाळीसारखा उत्सवाचा आनंदाचा क्षण आहे.
तुमच्याकडून कशी तयारी करण्यात आलेली आहे?
गडाच्या वतीने महंत श्री गुरु विठ्ठल महाराज शास्त्री यांनीही कीर्तनामध्ये आवाहन केलेलं आहे की सर्व भाविकांनी सप्ताहासाठी उपस्थिती दर्शवायची आहे. गडाच्या वतीने संपूर्ण तयारी झालेली आहे. महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तसेच उद्या हॅलिपॅडवर महाराजांच्या हस्ते स्वागत होईल. त्यानंतर पुष्पवृष्टी केली जाईल.
किती पूर्ण भजनी किती कीर्तनामध्ये या ठिकाणी उभं राहणार असं काही?
साधारण 200च्या आसपास टाळकरी गहिनीनाथ गडाचे जे आहेत निष्ठावान ते 200 प्लस उभा राहतील.
बाकी इतर बाहेरून येणारे जे टाळकरी आहेत ते पण उभा राहतील?
हो, तेही उभा राहतील.
धन्यवाद. हे गहिनीनाथ गडाचे महाराज मंडळी होते, विद्यार्थी होते आणि त्यांनी या दरम्यान दिलेल्या प्रतिक्रिया त्यांच्यासाठी देखील एक वेगळा उत्साहाचा वातावरणाचा सण या ठिकाणी उद्या पाहायला मिळणार आहे. दिवाळी दसऱ्यापेक्षा देखील मोठा उत्साह या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच नवनवीन अपडेट्स आपण क्षणोक्षणाचे उद्या देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन अमोल बडेसोबत सूर्य जोमडिया, घाटशीळ पारगाव.